हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. है ना, चिमणी आज मस्त लुकमध्ये दिसत असेल, चंद्रकोर वगैरे, कारण आज आहे shivjayanti, म्हणजेच आपल्या राजांचा जन्मोत्सव. मग आज तसा माझ्या लहान भावाचा सुद्धा बड्डे आहे, त्याच निमित्त मी हा मोठा ब्लॉग काढत आहे. कारण म्हटलं तुमच्यासोबत थोडं शेअर करावं आमच्या इथं shivjayanti कशी म्हणजे सेलिब्रेट झाली. मी चिमणीसोबत माझी पहिली shivjayanti ही कशी सेलिब्रेट केली वगैरे, कारण सगळे सण तिच्यासोबत असं सेलिब्रेट करायला भारी वाटतंय. आणि प्रत्येक सणाची तिला ओळख करून द्यायला तर अजून तरी असं तिला अजून काय समजत नाही, पण ठीक आहे, मी तिच्यासाठी आठवणी साठवते, ज्या की ती मोठे झाल्यानंतर बघेल की मम्मीनं माझ्यासोबत काय काय केले, काय काय नाही, कसे सण माझ्यासोबत साजरे केलेत. आहे ना मग इथून नाही तर खायचं. तसं काय साडी न घालण्याचं कारण काय माहीत आहे का, कारण का तर उशीर झालं आहे खूप जास्त, आता पटकन जायचं आहे तिथं shivjayantiचं ते सगळं चालू आहे तिथं, आता साडी घालायला टाईम नाही. हिला पण तो बोरनांसाठी आतीनं शिवलेलाच घागरा घातलाय, मस्त चंद्रकोर लावले. व्हिडिओ काढल्यानंतर पुढं तुम्हाला दिसेलच की कसा लुक केलाय वगैरे. सिम्पलच केलं, त्यामुळे काय जास्त काय केलं नाही. पुढं बघ ना, माईक नको बघू, त्यामुळे एकदम सिम्पल लुक आहे. पटकन काम करून घेतलं आज लवकर, कारण का तर म्हटलं जायचं आहे. तसं ह्यावेळी जरा कमी सेलिब्रेशन झालं shivjayantiचं, त्याचं कारण असं आहे की आमच्या इथले अध्यक्ष आहेत ते गेलेत महाकुंभ, तिकडे कुंभमेळा वगैरे लागला आहे ना, तिकडे गेलेले आहेत, त्यामुळं काही जास्त एवढं कोणी केलं नाही आहे सेलिब्रेशन, नॉर्मलच आहे. मागच्या वेळी मस्त केलं होतं, ह्यावेळी पण ठीक आहे सेलिब्रेशन, म्हणजे असं काही मोठंच करावं असं नाही आहे, पण सगळे एकत्र येऊन मनवतात तेच महत्त्वाचं आहे ना. मग तेच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं की आम्ही कसं सेलिब्रेशन केलं वगैरे काय नाही, कारण का तर जयंती आहे आणि महाराजांचं ते सेलिब्रेशन करणार नाही असं होणारच नाही ना. मग छोटंसं केलं ठीक आहे. मग तेच म्हटलं तुमच्यासोबत थोडं शेअर करावं म्हणूनच हा ब्लॉग बनवत आहे. आणि तुम्ही केली का नाही जयंती सेलिब्रेट ते पण मला नक्की सांगा. खाऊ ना मम्मा, नको खाऊ. तसं आजचा दिवस मस्तच जाईल. चिमणीचे पप्पा तर रॅलीला वगैरे जाणार आहेत, माझं तर काय नक्की नाही आहे, कारण चिमणी लहान आहे त्यामुळं काय नाही आहे ना. आणि आमच्या इथे ना जवळपासच ना shivajimaharajांचं ना मंदिर बनलेलं आहे, तिकडे सगळे रॅलीला जाणार आहेत. जरी चिमणीचे पप्पा गेले ना तरी पण मी त्यांना व्हिडिओ शूट करून आणायला सांगेन. गेलेच तर मग मी त्या क्लिपासुद्धा लावेन, तुम्हालाही दिसेल. आपल्या महाराजांचं मंदिर म्हणजे आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण महाराज म्हणजे आपल्यासाठी तर देवच आहे, सगळ्यांना माहीतच आहे. आणि आपल्या देवाचं पहिल्यांदा मंदिर बनतंय म्हटल्यावर ना तो आनंद तर वेगळाच आहे. काय तसं मी अजून बघितलेलं नाही, मला बघायची इच्छा आहे, पण जाणारच आहे लवकर. अजून म्हणजे हे नाही झालेलं ते, पण सध्या काम वगैरे थोडंफार राहिलेलं आहे, पण चालू आहे. माझ्यासाठी सगळ्यात माझं महाराजांचं मंदिर बनतंय हेच खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
मग गेले ना चिमणीचे पप्पा तर मी त्या क्लिपा त्यांना काढून आणायला लावेल आणि तुम्हाला सुद्धा दाखवेल की आपल्या महाराजांचं मंदिर बनलेलं आहे, किती छान, एकदम मस्त. मी बघितलेलं आहे, थोडंफार काम झालेलं आहे ना त्याचं, मी बघितलं, एवढं छान वाटतंय ना, खरंच खूप भारी बनवलं आहे मंदिर. मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करेन ते. आत्ता नाही झालं तर जेव्हा पण मी जाईन ना ते मंदिर नक्की तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. छान मंदिर बनवलं आहे. मग बघू आता चिमणीचे पप्पा रॅलीला गेले तर मी सांगेन त्यांना काढायला वगैरे. माझी तर इच्छा आहे रॅलीला जायची, पण चिमणीमुळे बहुतेक नाही होणार. पण बघू काय होतंय काय नाही, अजून तर काय ठरलेलं नाही. आत्ता जाऊन आपल्याला इथं shivjayanti सेलिब्रेट करायची आहे पहिली, आणि ती सेलिब्रेट झाल्यानंतर मग संध्याकाळी 4 ते 5च्या दरम्यान काय तर निघेल रॅली बहुतेक, त्या टायमिंगला जाईल. मग बघू कसं होतंय कसं नाही. पण आजचा फुल दिवस ना मस्त जाणार आहे एवढं तर माहीत आहे, कारण सकाळची सुरुवातच छान होते ना ज्या दिवशी, तो पूर्ण दिवस मस्त जातो ना. आज सकाळी लवकर उठून सगळं व्यवस्थितपणे टायमिंगला काम झाले, सगळ्यात मेन म्हणजे टायमिंगला झाले. कारण का तर रोज कामाचं असं असतं ना, दुपार झाली तरी काम उरकत नाही, पण आज सगळं 10लाच उरकून घेतलेलं आहे. त्यामुळं ज्या दिवशी काम लवकर होतं ना त्या दिवशी मस्त वाटतं. त्यामुळं काम वगैरे तर झाले, त्यामुळे काय टेन्शन नाही. आता फुल डे मस्त सेलिब्रेट करायचं आहे. एका लहान बाळाचा photoshoot सुद्धा आहे, म्हणजे त्याला 1 मंथ कंप्लीट झालेला आहे ना, मग त्याचा photoshoot सुद्धा आम्ही करणार आहे, मग ते पण आहे. मग असा पूर्ण दिवस आमचा एन्जॉयमेंटमध्ये जाणार आहे आजचा. मग तेच आम्ही काय काय करतोय ना ते तुमच्यासोबत थोडं शेअर करेन. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघा आम्ही राजांची जयंती कशी सेलिब्रेट केली आणि आज दिवसभरात काय काय केलं. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. थांबा, तसं जाऊ नका, आधी चिमणी मॅडमना भेटा, नाहीतर त्यांनी रागवतील. हो ना? दाखव मम्मा चंद्रकोर दाखव, तू कशी लावले, दिसनच गेले, त्या टिक्काच दिसायला तुझं चंद्रकोरपेक्षा. हो बोचले दात दाखवायली तू, तुला दात आले आकरा दात दाखव सगळ्यांना, तुला दात कुठं आले, दात दाखव, दात यू दात दाखव, दात दाखव, आ आ आ आ आ अ अ अ अ अ दात दाखव ना, दात दाखव, बोचरे रे बोचरे. तिला खालचे दोन सशासारखे दात आले. तशी एक कमेंट आली होती मला, कोण म्हणतं चिमणी चिमणीसारखी दिसते, चिमणी तर सशासारखी दिसते. तर ही गोष्ट ना खरी आहे, चिमणीला सशासारखे खाली दोन दात पण आलेत. आणि चिमणीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाजर लय आवडते, जास्त बाकीचं काय खाय बघत नाही, गाजराची पेस्ट नाही एवढी हे ना खाते ना, काय सांगू तुम्हाला. त्यामुळे ती खरंच ससा आहे. ज्यानं पण ती कमेंट केलेली ना चिमणी सशासारखी दिसते, ती बरोबर कमेंट होती, कारण ते सेम ससा झालेले आहे, है ना ससा. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा, जास्त काय बोलत नाही, मला अशी पण जास्त बोलायची सवय आहे. माझी बडबड चालू झाली की थांबायचं नाव घेत नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. मला टॉपिक पण लागत नाही तर बोलायला, माझं एकदा चालू झालं की झालं. सोडा, व्हिडिओ कंटिन्यू करा, नाही तुम्ही इथनंच पळचीला किती बोलायले म्हणून व्हिडिओ पूर्ण बघायचाच नाही सा. मग पुढे बघा चला.
माझी बडबड ऐकून तुम्ही बोर झाला आजचीला आहे ना? काय करू, मला जरा बोलायची जास्तच आवड आहे. तुम्ही लांब आहे, नाही तर काय, जवळ असताना मग सांगितलं असतं कसं बोलायचं असतं कसं नाही. मी तर चिमणीच्या आत्तीला सुद्धा दिवसभर बडबड करून पिडत असते. ते जाऊ द्या, चला shivjayanti म्हणूया. shivjayanti निमित्तानं आमच्या इथले सगळे एकत्र आले होते. राजांच्या औषणाची तयारी चालू होती. मी मात्र चिवताईला सकाळ सकाळी मस्त असं तयार केलं होतं, छोटीशी चंद्रकोर लावून. खरं तर तिच्यासोबत प्रत्येक सण एन्जॉय करायला मला खूप जास्त आवडतं. तिला नवीन नवीन सणांची ओळख करून देण्यात खरंच खूप भारी वाटतं. तिला तर अजून काहीच समजत नाही, तरी पण ती प्रत्येक सणाला एवढं एन्जॉय करते ना, काय माहिती कसं काय. आणि आज तर ती एवढी खुश होती ना, काय सांगू. तिला राजांच्या पासून लांब नेलं ना, तिने तिथे जाण्यासाठी रडत होती. काय कळत होतं तिला काय माहिती. मला तर तिच्यामध्ये ना साक्षात देवाचाच वास आहे असं वाटतं कधी कधी, कारण तिच्या आयुष्यात येण्यानं ना माझ्या आयुष्यात एवढं काही घडलेलं आहे जे की कधी शक्य नव्हतं. आणि खरंच कधी कधी असं जाणवतं की काय तर आहे. कधी कधी तर असं वाटतं तिच्या रूपामध्ये साक्षात स्वामी घरामध्ये राहत आहेत. माझ्या माझ्या घरची खरंच लक्ष्मी आहे. तिथे पटपट सगळ्यांनी औषण करायला घेतलं होतं. चिमणीच्या आत्तूबाईंनी सुद्धा औषण करून घेतलं. तशी ह्यावेळी आम्हाला जास्त मोठी काही जयंती बनवता नाही आली. त्याचं कारण सांगते. त्याचं कारण असं आहे की आमच्या इथल्या मंडळाचे अध्यक्ष गेलेले आहेत प्रयागराजला. अहो तिथे जिथे 144 वर्षानंतर महाकुंभ लागलाय ना तिथे. आता तसं म्हणाय गेलं तर आमच्या मंडळाचे मेन अध्यक्षच नाही आहेत ना, त्यामुळे काही एवढी मोठी जयंती आम्हाला मस्त सेलिब्रेट नाही करता आली. पण आमच्या इथे ना सगळे सण उत्सव एकत्र सेलिब्रेट केले जातात, त्यामुळेच आम्ही ना छोटीशी अशी जयंती पण केली. कारण का तर पुन्हा अध्यक्ष ओरडले असते तुम्ही कसं काय केलं नाही म्हणून. वर्षानुवर्षे सण मनवले जातात, मग त्याच्यामध्ये खंड पाडणं बरोबर पण नाही ना वाटत. पण मला वाटतं जयंती छोटी मोठी असं काय नाही, राजांचं औषण केलं ना तेच खूप मोठी गोष्ट आहे. आणि चिवताईला सुद्धा राजांच्या पायाशी नेलं. चिवताई लहान आहे, तिला अजून राजांच्या बद्दल काहीच माहित नाही, पण आपल्याला तर माहित आहे ना. त्यामुळे आपणच आपल्या लहान लेकरावर संस्कार करणं गरजेचं आहे. आणि ही लहान लेकरं बघा किती आदराने राजांच्या पाया पडतायत. प्रत्येक घरामध्ये खरं तर ना राजांचे संस्कार दिले पाहिजेत आपल्या लहान मुलांना, आणि खरं तर ते संस्कार दिले पाहिजेत जे खरंच राजांचे आहेत. कारण जगामध्ये जे काही घडतंय, जो काही जातीवाद होतोय तो आपल्या राजांची शिकवण नाहीये. कारण आपल्या राजांनी तर सर्व जातीच्या लोकांना एकत्र घेऊन लढाया केलेल्या आहेत. पण समाजामध्ये हा जातीवाद करणारा एवढा कोणता मोठा राजा होऊन गेलाय काय माहिती, त्याने एवढा मोठा जातीवाद मागं सोडून गेलेला आहे. असो, पूर्ण समाजाला तर आपण नाही बदलू शकत, पण आपल्या लहान लेकरावर आपण आपल्याप्रमाणे संस्कार नक्कीच करू शकतो. तुम्हाला इथे ना जातीभेद दिसणारच नाही. तिथं दिसणारे प्रत्येक माणूस ना वेगवेगळ्या जातीचा आहे जे राजांचं औषण करत आहे. आणि ह्यांना बघून कोणीच नाही सांगू शकणार की ह्याच्यातलं कोण कोणत्या जातीचं आहे आणि कोण कोणत्या जातीचं आहे, कारण ह्या सगळ्यांचं रक्त तर एकच आहे ना. ह्यामधला प्रत्येक माणूस एवढ्या आदराने ना महाराजांचं औषण करतो, याचं कारण काय आहे माहिती आहे का? याचं कारण असं आहे की यांना महाराजांची शिकवण माहीत आहे, महाराज कोण आहेत काय आहेत हे सगळं ह्यांना माहीत आहे म्हणूनच. आणि माझी छोटीशी चिवताई राजांच्या जवळून लांब नेलं की रडत होती, म्हणून आत्ती तिला तिथे घेऊन बसली होती थोड्या वेळ. आणि आई साहेबांनी ह्या दोन्ही शिवकन्या मांडीवर घेतल्या होत्या, तर चिवताई एवढी खुश झाली होती की काय सांगू. खरं तर मला अभिमान वाटतो मी अशा लोकांच्या सोबत राहते जिथं कोणत्याच गोष्टीचा जातीभेद वगैरे केला जात नाही. इथे आम्ही स्वामींच्या लाडक्या समर्थचा सुद्धा एक महिन्याचा ना photoshoot केला. नंतर पिलीला सुद्धा आत्तीनं मस्त असा मेकअप करून साडी घातली होती. मग तिचे सुद्धा थोडेफार फोटोज व्हिडिओज वगैरे क्लिक करून घेतले. आणि मी तुम्हाला बोलले होते ना, जर महाराजांच्या मंदिराकडे कोण गेलं तर तुम्हाला मी तिथल्या क्लिपा सुद्धा दाखवेन. मला तर काय जायला जमलं नाही, पण चिमणीचे पप्पा गेले होते, मग मी त्यांनाच क्लिपा काढून आणायला लावलं होतं. तसं मंदिराचं काम अजून थोडं चालू आहे, त्यामुळे काय एवढं हे नाहीये, पण तिथे अलाउड आहे जायला बघा. आणि एवढं मस्त आपल्या रयतेच्या राजाचं मंदिर बांधलंय ना, खरंच बघूनच किती छान वाटते. मी अजून गेले नाही, पण ते बघण्यामध्येच किती भारी आहे. खरं तर हे ऐकूनच भारी वाटते की आपल्या राजांचं मंदिर आहे, कारण राजाने आपल्यासाठी एवढं काय केलेलं आहे की त्यांच्यामुळेच आज आपण आहोत. आणि एवढं भारी मंदिर बनवले ना, बघूनच एवढं भारी वाटते. कधी जाते असं झाले. पुढच्या महिन्यामध्ये ना, मार्चमध्ये आपल्या छत्रपती महाराजांची प्राणप्रतिष्ठा आहे तिथे. मार्च 17 तारीख आहे त्याची. बघू, मी विचार करते जाण्याचा, पण बहुतेक त्या दिवशी गर्दी वगैरे जास्त असेल. तरी पण जमलं ना तर मी नक्की जाईन, कारण आपण साक्षात तर महाराजांना नाही बघू शकलेलो, पण मंदिरामध्ये जर महाराज दिसले ना, खरंच खूप भारी वाटेल मला. जास्त नाही, छोट्या छोट्या क्लिप आणल्या होत्या त्यांनी, त्याच तुमच्यासोबत शेअर केल्या.
नाही नाही.
ताट करायचं सुद्धा आले आहे.
हा.
काय विषय?
अरे, ब्रँडचा केक आहे, ब्रँड केक आहे तो.
असला तसला नाहीये, इथला तिथला.
केक बघा ते कुठला आहे.
मोहनजीनच आहे.
केक खाऊन घेतलाय बरं का.
ए चिमणे, पुढे बघ.
पिली बघ, पिला केक कापा की.
Anniversary.
Happy anniversary.
To.
झालं, हे बघ, आले इकडं.
गाणे लावा कोणतं, नाचवा.
लाव, गाणे लाव.
चिमणे, तुझं काय? इथे ना आईबाबांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी होती, तीच आम्ही सेलिब्रेट करत होतो. मी बोलले होते ना, आजचा पूर्ण दिवस मस्त जाणार, मस्तच गेला. पूर्ण दिवसामध्ये इतक्या काही गोष्टी केल्या. आणि इथे आमचे फोटोग्राफर चिमणीचे पप्पा होते, कारण आम्हाला तर धड फोटो काढताच येत नाही, तर मग त्यांनीच काढते. आम्ही तर नुसते नावाचेच ब्लॉगर झालो. आणि ह्या दोघींना सख्या बहिणी आहेत बरं का. आणि ह्या दोघीच्या सगळ्या साड्यांना सेम सेमच असतात, पण आज जरा ॲनिव्हर्सरी आहे ना, म्हणूनच ह्या दोघींनी मॅचिंग नाही केलं. नाही तर काय सांगू तुम्हाला ह्या दोन्ही बहिणींचं. तुम्ही कपाटामधली कोणती पण साडी उचलायची, ती त्या दुसऱ्या बहिणीकडे तुम्हाला भेटणारच. आता या बड्डेमध्ये मी कुठं तुम्हाला दिसणारच नाही, कारण मी झोपेतून उठून गेले होते ना, म्हणून फोटो नाही क्लिक केले.